तर येत्या रविवारी तेवीस तारखेला आपण आमदार व खासदार नाशिक जिल्ह्यातले ह्यांचं आपण सगळ्यांचा सत्कार ठेवला आहे व आपण जे वृद्धाश्रम वृद्धाश्रम व अंध लोकांचं हॉस्टेल जे करत आहोत, त्यासाठी त्यांची पाहणी पण होऊन जाईल व आपल्याला ते सहा महिन्याच्या आतमध्ये त्याचं उद्घाटन करायचं आहे. तरी आपण भरभरून सगळ्यांनी बघावं व माहिती घ्यावी व आम्हाला डोनेशन द्यावं ही आमची विनंती. धन्यवाद.
येत्या तेवीस तारखेला रविवारी सकाळी दहा वाजता आपण नाशिक जिल्ह्यातले निवडून आलेले आमदार व खासदार यांचा सत्कार करत आहोत. हा सत्कार आपण बेळगाव ढगा इथे वृद्धाश्रमात करत आहोत. तर ह्या वृद्धाश्रमाच्या कामाची पाहणी करण्याकरता आणि त्याला भेट देण्याकरता ह्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी आपल्याला आवाहन करते.
आपल्या Nashik association for the blind या संस्थेतर्फे आपण नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार, सर्व मंत्री यांचा येत्या तेवीस तारखेला बेळगाव ढगा येथील आपलं ज्येष्ठ व अंध आश्रम इथे आपण हा समारंभ आयोजित केलेला आहे. ही जी संस्था आहे, ही संस्था कुठल्याही गव्हर्नमेंटच्या डोनेशनवर न अवलंबून राहता आपल्या ज्या नाशिकमधील ज्या मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था आहेत, या शिक्षण संस्थांच्या त्यांच्यातर्फे आपल्याला जो निधी गोळा होतो, प्लस आपण कुठल्याही स्टॉल, किराणा स्टॉल किंवा शॉपिंग मॉलमध्ये जातो, जे पिवळ्या कलरचे जे डबे असतात त्यातून जो निधी तयार होतो त्या निधीच्या स्वरूपातच आपण हा एवढा मोठा प्रकल्प उभा केलेला आहे. जवळजवळ पंचावन्न हजार स्क्वेअर फीटापैकी तीस हजार स्क्वेअर फीटचं बांधकाम पूर्णत्वास आलेलं आहे. जवळजवळ अजूनपर्यंत पंचवीस हजार स्क्वेअर फीटचं बांधकाम बाकी आहे. समाजातील सर्व दानशूर व्यक्तींना आम्ही आवाहन करतो की या मोठ्या प्रकल्पास आपला हातभार लागला तरच पूर्ण होईल. मी सर्वांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाला या माध्यमातून उपस्थित राहावे असं मी सर्व आयोजकांच्या वतीने आपणास विनंती करतो.
सर्व
धन्यवाद.
धन्यवाद.